हाय फ्रेंड, कसे आहात तुम्ही? ठीक आहात ना? तर मला एक बोलायचं होतं की आमच्या तिथे ना एवढे ना चाळीमध्ये खूप सारे खूप सारे साप निघाले ते, खूप सारे साप निघायला लागले ते. कोणी स्वच्छता करतच नाही आहे. ती एक आहे ना बाई आहे ना, ती काय करते ना, कुत्र्यांना आहे ना खायला प्यायला देते. नाही बोलत नाही तिला मी. तिला मी एवढंच बोलले की कुत्र्यांना इथं टाकू नको खायला. आणि ते पण काय करते माहिती का, चिकन मटन असतं ना, ते ती आहे ना खायला वगैरे आहे ना कुत्र्यांना घालते. तर काय होतं त्याच्याने ना, मग काय होतं, उंदरं येतात. तर उंदराच्या मागे आहेत ना सापं येतात. मग ते काय होतं, एवढी साप आलीत ना, मग ते चिकन मटन असतं ना, त्या वासाने एवढी साप यायला लागली. ते एवढं पार आहे ना, काय करायचं, एवढे विषारी कुठले कुठले साप आले ते, ते पण घराच्या समोरच आहे ना साप येतात. तर तिला मी बोलले की इथं काय टाकू नको, तर मला बोलते की तुला काय करायचं आहे, तुझ्या बापाची जागा आहे काय? परत अजून मला बोलते की घरात घुसून तुझ्या घरातच मटन चिकन टाकेल. मी म्हणले असलं काय करायचं नाही म्हटलं. मला बोलते की जा, तुला काय उकडायचे ते उकड, तुला काय पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट वगैरे काय करायची ते कर. मी तिला प्रेमाने सांगते, तर ती कुत्री साली माझ्याशी भांडली, तर मला आता तोंडात शिव्या यायला लागल्या. मी म्हटलं की ए, म्हटलं की असलं काय काय बोलायचं नाही म्हटलं मला. तर किती वेळा बोलले की, पण आता काय सांगू, सगळीकडे आहे ना, तुम्हाला मी दाखवते. काल आहे ना, काल हे बघा इथे हे जे पानं दिसलीत ना, ह्या पानाच्या इथे ना साप निघाला. परत अजून आहे ना पुढच्या साईडला पण एवढी साप निघाली. ते वरतून चल, वरतून साईज वरतून चल, इथून जाऊ नको, इकडे ना जाम भीती वाटते. हे बघा, तुम्हाला मी दाखवते. इकडे ना पूर्ण आहे ना असे ना जंगल वगैरे. इकडे मी जे राहते ना, इथं पूर्ण जंगल आहेत आणि इथे सगळे ना असे दगडी दगडी आहेत. तर आहे ना ते ना पावसाळा पण चालू आहे ना आता सध्या, तर पावसात पण भरपूर आहे ना सापं निघाले ते खूप सारे. तर मी इथून साईडने जरा नीट या, पडशील जरा व्यवस्थित. म्हटलं की व्हिडिओ बनवायचा होता की, तरी मी आहे ना सापाचे व्हिडिओ आहे ना 2-3 आहेत ना बनवून टाकलेले आहेत. तर इकडे ना बघायचं तुम्हाला, एवढे सारे जंगल वगैरे, तिकडं खूप सारे जंगल आहे, दिसलं तुम्हाला? तर त्याचे आहे ना मच्छी मटण वगैरे ते खाण्याच्या वासाने आहे ना, आणि ते आहे ना उंदरं आहे ना वगैरे आहे ना पकडायला येते ते, त्याच्यामुळे आहेत ना खूप सारे आहे ना सापं वगैरे झाले ते. चला, तर व्हिडिओ आवडला असता नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. बाय.